सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
या ठिकाणी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 2.5 महिन्यापूर्वी जी निर्घृण हत्या करण्यात आली त्याचे पडसाद आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये सलग दुसऱ्या दिवशी उमटल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं तर न्यायालयामध्ये जे पुरावे सादर करण्यात आले त्यानंतर काल कर्जतमध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं, तर आज कर्जतमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. सकल मराठा समाज यांच्या वतीनं हे बंदची हाक देण्यात आली आणि आपण जर पाहिलं तर सकाळीपासूनच सर्व व्यवहार पूर्णपणे बंद आहेत. रस्त्यावर तुरळक वाहतूक आहे. या ठिकाणी हा अतिशय वाहतुकीचा आणि वर्दळीचा परिसर आहे आणि अत्यावश्यक सेवा फक्त या ठिकाणी चालू आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर शाळा, कॉलेज, महाविद्यालय, मेडिकल सेवा, रुग्णालय एवढ्याच पद्धतीचे फक्त चालू दिसत आहेत. बाकी सर्व दुकाने, यामध्ये चहाची दुकाने, हॉटेल्स, याशिवाय सराफ बाजार, कापड व्यवसाय पूर्णपणे सकाळीपासूनच बंद आहे आणि कडकडीत बंद आपल्याला पाहावयास मिळतं. या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं हे बंदचे आवाहन करण्यात आले असून या प्रकरणामध्ये जे आणखी आरोपी अटक झालेले नाहीत त्यांना अटक करावी, त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावं यासाठी हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आणि आपण जर पाहिलं तर कालही या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. आज दुसऱ्या दिवशी सलग या आंदोलन सुरू आहे. बंदची हाक देण्यात आलेली आहे. थोड्या वेळातच सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. आपण जर पाहिलं तर या घटनेचे तीव्र पडसाद अहिल्यानगरमध्ये सर्वत्र उमटले आहेत. त्यामध्ये जर पाहिलं तर कर्जत असेल, जामखेड असेल, श्रीगोंदा असेल, या ठिकठिकाणी देखील बंद आज या ठिकाणी सुरू आहे आणि या घटनेचे तीव्र पडसाद अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतसह सर्वत्र उमटसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर. कर्जतमध्ये सलग दुसऱ्या दिवशी आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीनं हे आंदोलन कशासाठी करण्यात येत आहे हे आपल्याशी बोलताना सांगितले. पाहूया काय म्हणाले सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी.
प्रथमतः महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना सस्नेह जय जिजाऊ. आज कर्जत या ठिकाणी स्वर्गीय संतोषजी देशमुख यांच्या वरती जो अन्याय झाला 1-2 महिन्यापूर्वी, त्या अन्यायाला वाचा वेळोवेळी महाराष्ट्रातून तीव्र निदर्शने नोंदवून केलेलीच आहे. परंतु कुठंतरी प्रशासनाने या गोष्टीमध्ये दिरंगाई करण्याचं काम केल्याचं सगळ्यांच्या निदर्शनात आलेलं आहे. त्या आरोपींच्या मागं राजकीय वरद हस्त होता हे सुद्धा कालच्या फोटो सेशन असेल किंवा मोबाईलच्या ट्रॅपनुसार निदर्शनात येत आहे की महाराष्ट्रातील आता तमाम सर्वच बहुजन बांधवाची ही मागणी आहे की आरोपी जे काय आहेत कृष्णा आंधळे म्हणून तो आरोपी अजून सापडलेला नाहीये. त्यानंतर घटना घडल्यानंतर एक 8 दिवसात अंजली दमानिया यांनी सांगितलं होतं की जे प्रमुख आरोपी आहेत ते त्यांच्या मते त्यांना मारून टाकल्याचे त्यांनी एक दावा केला होता. आज तो खरा वाटायला लागलेला आहे. आरोपी प्रशासनाला सापडत नाही म्हणजे तो आज कुठंतरी एक संशय असा येतोय की त्याला ह्या ज्या काय राजकीय वरद हस्त आहे त्यांनी खलास करून टाकले की नाही, एक शक्यता नाकारता येत नाही. आणि सर्व महाराष्ट्रातील तमाम बांधवांची जे काय राजकीय कोण धनंजय मुंडे असतील किंवा अनेक कोण त्याच्यात सहकारी सापडतील तर त्यांना सह आरोपी करावे अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. प्रशासनाने त्याच्यावर देखील फक्त राजीनामा न घेता त्यांना सह आरोपी करता येईल का याच्यावर देखील कोर्टाने आणि प्रशासनाने लक्ष घालावं.
आज सकाळीपासूनच कर्जत शहरातील सर्व बाजारपेठा पूर्णपणे बंद आहेत. कडकडीत बंद कर्जत शहरामध्ये असल्याचं दिसून येतं. अत्यावश्यक सेवा वगळता कर्जतमध्ये सर्व काही बंद आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.